गणेश मंडळांना आव्हान हीच करतं की म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे दुसऱ्या लोकांना कोणाला त्रास होणार नाही ता जसं की म्हणजे कोणताही ट्रॅफिक जाम होणार नाही आणि येणाऱ्या भक्तांसाठी चांगलं क्यूची व्यवस्था आणि व्हॉलंटिअर्स आपलं स्वतःचं नेमणूक करावी नेमणं नेमावी आणि जेव्हा विसर्जनाच्या दिवशी तुम्ही आ जे काही साऊंड सिस्टम लावणार आहे म्हणजे आम्ही आवाहन करू इच्छितो की म्हणजे पारंपरिक वाद्य लावावी असं आम्ही आवाहन करू इच्छितो आणि साऊंड पोल्युशनचं सा जे काही डिझलचं लिमिट आहे पंच्याहत्तरचं ते डिझबलचं तुम्ही पालावी मागच्या वर्षी काय लोकांनी लेझर लावल्या होत्या ते लेझर लावल्यामुळे काय लोकांना त्रास आहे अशा लेझर कोणी वापरू नये आणि गुलाल देखील म्हणजे गुलालचं काही केमिकलचं मिक्स असल्या असल्याने काय लोकांना त्याचेही काही प्रॉब्लेम झाले होते गोष्ट शक्य असेल तर म्हणजे गुलाल देखील तुम्ही अवॉइड करावी आणि पोलिसांना जे काही सूचना देला, ते सर्व सूचना तुम्ही पालन करावी असं आम्ही आवाहन करू इच्छिते आणि कोणताही प्राक्षोभक आणि असे अशा कुठल्या गाणं कोणी लावू नये किंवा बॅनर्स लावू नये प्लेकार पकडू नये आणि सर्व आपलं कायद्याचं कायदा टिकून राहील आणि आपला सर्व सण उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होईल सर्व लोकांना म्हणजे माझ्याकडनं आमच्याकडनं हीच आव्हान की की तुम्ही आनंदाने डेफिनेटली साजरा करावी आणि फक्त दुसऱ्यांना कोणाला त्रास होणार नाही आपल्याकडनं आणि कोणताही कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही ना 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 तेवढंच तुम्ही काळजी घ्यावी सर ग्रुप ॲडमिनवर पण काही निश्चित म्हणजे असं जर कोणी व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड केलं त्या ग्रुप त्या कोणी ॲडमिन या व्हॉट्सअप ग्रुपचं आयोजन केलं आणि अशा पद्धतीचं जर चर्चा ग्रुपवरती चालू आहे आणि ॲडबिननी जर दुर्लक्ष केलं तर व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनवरती पण त्या कारवाई होऊ शकते